इथे अश्वत्थ खेळायचे चाललंय. काय करतो अश्वत्थ? इथे आमचा असा बाजार असतोय स प्रत्येक संडेला. तर आता बाहेर आणि बाहेरचं वातावरण मस्त दाखवतो तुम्हाला. इकडे आर सी बी खेळते, आर सी बी जिंकते वाटतं बहुतेक आज. एकदम छोटा गॅस आहे आणि ह्याच्यावर आता आपण झाकून ठेवलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण कुठे बाहेर नाही आहे, आज आपण घरातलाच व्हिडिओ दाखवणार आहे. आणि आजच्या व्हिडिओत असणारे रेसिपी, आता बहुतेक पावसाचं वातावरण झालं आहे, बहुतेक आज पाऊस पण येणार आहे. तर आज आम्ही हां हां थांब <laughs> पाऊस येणार आहे थांब. तर आज आम्ही बनवणार आहे veg biryani आणि कढी बनवणार आहे. तर म्हणलं आपल्या व्हिड म्हणजे चॅनलवरती आपण कधी दाखवलं नाही, पहिल्यांदाच दाखवतो आहे. तर याच्या आधी आपले सगळे व्हिडिओ बाहेरचेच होते, म्हणजे आपण कुठे फिरायला गेलो वगैरे आपण तसे बनवत होतो. तर आज म्हणलं थोडं स्पेशल बेत आहे, तर म्हणलं आज आमची रेसिपी इथे शेअर करूया. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेत, काय नाही संध्याकाळचे पाच वाजलेत आणि खाली आता मार्केट पण असते विकली, तर तिथे जाऊन थोडी भाजी वगैरे आणायची आणि मग आपण आज आजच्या व्हिडिओत veg biryani आणि कढी बनवणार आहे. तर हा थोडा वेगळा व्हिडिओ असेल, तर कसा वाटला, आवडला असेल तर परत नंतर लाईक आणि कमेंट करून सांगा. तर हा थोडा वेगळा व्हिडिओ असेल, कारण आपण दरवेळी आपण बाहेरचेच व्हिडिओ बनवतो सगळे, कुठे फिरायला वगैरे गेलो तर. तर हा थोडा वेगळा व्हिडिओ असेल, तर कसा वाटला नक्की सांगा. तर आत्ता संध्याकाळी पाच वाजलेत, तर थोड्या वेळाने आता खाली विकली मार्केट असते, तिथे पण जायचं आणि मग आपली भाजी आणि थोडं सामान घ्यायचं आहे ते घेऊन यायचं आणि मग तयारी करायची. आता विजया थोडी तयार करायला लागली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो की कशी कशी आमची तयारी असते. आणि सिम्पल असते, जास्त आम्ही काय असे हायफाय टाईप बनवत नाही, सिम्पल आपल्या घरात बनवायची असते तशी असते. तर ते म्हणलं आज बनवणार आहे तर तुम्हाला पण दाखवूया. हो हो सायकल. तर थोड्या वेळाने तयारी वगैरे करूया आणि मग तुम्हाला भेटतो. तर संध्याकाळचं पाच वाजलेत आणि हे बघा भरपूर पावसाचं वातावरण झालं आहे. असं वाटतंय आज पाऊस येईल, कारण ह्या कोपऱ्यात आहे ना, इकडे बघा, इकडे इकडे पाऊस पडायला लागला आहे, मागे काळा दिसतंय ना, इकडे इकडे पाऊस पडायला लागला आहे. इकडे तर ऊन आहे सध्या, पण हे जे आभाळ आहे ना हे मला वाटते आणि एक अर्ध्या पाऊण तासांनी आहे ना इकडे पण पाऊस पडायला चालू होईल. बघूया आता किती किती होतं. आणि इथे आहे ना, इथे संध्याकाळी आमचा इथे आठवडे बाजार असतोय, तर तिथे जाऊन आपण भाजी वगैरे आता आणणार आहे थोड्या वेळाने. इथे अश्वत्थचं खेळायचं चाललंय. काय करतो अश्वत्थ? इथे उभा राहिलाय झाडांच्या जवळ, तुळशीजवळ. अश्वत्थ आत्ता झोपून उठलाय. इथे त्याची सायकल आहे. ही काय सायकल कोणाची आहे? कोणाची सायकल आहे ही?
तर असा हा परिसर आहे. आत्ता बहुतेक पाऊस येईल असं वाटतंय, तर थोड्या वेळाने खाली जाताना मग तुम्हाला भेटतो. थोड्या वेळाने आला तर येईल, नाही तर नाही. चला आम्ही आत्ता भाजी आणायला चाललो आहे. भाजी आणायला चाललो ना, ते भाजीचा बाजार असतो ते चाललो. इथे आमचा असा बाजार असतोय स प्रत्येक संडेला. तर आता भाज्या वगैरे घेऊया पटपट, विजया घ्यायला लागली आणि मग पटकन वरती जाऊया. पावसाचं वातावरण झालं आहे, आम्ही पटकन खाली गेलो. खाली घेऊन जरा भाजी वगैरे घेऊन आलो पटकन, कारण आता थोडंसं आणि पाऊस तरी येणार नाही, कारण तिकडे गेला बहुतेक. इकडे होता मगाशी, आता इकडे सरकत गेला पलीकडे, तर इकडे तर येणार नाही असं वाटतंय. मगाशी तर वाटत होतं येईल. तर बाजार वगैरे भरला आहे मस्त. तर आता थोडी तयारी झाली आहे आणि तुम्हाला दाखवतो तयारी काय काय केली आणि कशी कशी केली ती. असे वातावरण आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, मस्त थंड वाटते, कारण त्या जरा आजूबाजूला पाऊस पडला असणार आहे, त्यामुळे थोडं थंड वारं सुटले. साडेसहा होत आलेत आणि बाहेरचं वातावरण मस्त दाखवतो तुम्हाला. इकडे आर सी बी खेळते, आर सी बी जिंकते वाटतं बहुतेक आज. आणि हे बघा मस्त वातावरण झालं किती. हे बघा इकडे हे बिल्डिंगचं मस्त वाटतं ना बॅकग्राऊंड. आणि हे संध्याकाळी साडेसहाचं वातावरण. पाऊस वाटत होतं येईल पण काय आला नाही. तर आता झाली तयारी, थोडा भात वगैरे शिजून घेतला आहे, मग नंतर डायरेक्ट तुम्हाला बिर्याणीची रेसिपी दाखवतो. भात आधी शिजून घेतला फक्त आणि आपण आता रेसिपीला सुरुवात. चला आता इथे विजयाने काय काय तयारी केली ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा भाज्या आहेत ना, भाज्यामध्ये आपण पनीर घेतलं आहे, हे वाटाणा आहे, बीन्स आहे, आपला कोबी फ्लावर आहे, गाजर आहे थोडं, हे आपला शिमला आहे, हे कांदा आहे, टोमॅटो प्युरी आहे, हे पुदिना आहे आणि हे आपला धनिया म्हणजे कोथिंबीर आहे.
शिमला टमाटर प्युरी,
आणि इकडं आपण हे मसाले घेतलेत. तर जिरा मोहरी, जिरा नाही आहे, मोहरी नाही आहे, जिरा फक्त, धनिया पावडर, हळदी, लाल मिरची आणि हे मसाला आपला बिर्याणी मसाला.
धनिया पावडर, बिर्याणी मसाला,
इकडे कांदा पण भाजून घेतला आहे आणि भात शिजवून घेतला आहे बिर्याणीवाला, आणि इकडे थोडं केसर पाणी. आता काय काय होते ते तुम्हाला दाखवतो पुढे. इकडे तेल गरम करायला आता ठेवूया.
तर थोडा वेळ तेल गरम होऊ दे आणि पुढचं मग कंटिन्यू करूया आपण. इकडे आपले ताक ताक आणले कढी करायला, कारण मला बिर्याणीबरोबर ना कढी आवडते म्हणून ताक आणले. आणि ही कोथिंबीर, कढीपत्ता आहे आणि हे मिरची आणि लसूण आहे. ते तुम्हाला नंतर दाखवतो कढीचा. आधी आपण बिर्याणीची तयारी करून घेऊया. तर तेल गरम झालं आहे, आता काय घालायचं आहे, पहिल्यांदा जिरं घालायचं आहे. तर जिरं थोडं तडतडू दे, मग लगेच आपण कांदा घालणार आहे. कांदा थोडा हलवूया. आणि हे टोमॅटो प्युरे हे ऑप्शनल आहे, जर घालायचे असेल तर घालायचे, नाही तर नाही घातले तरी एवढा फरक पडत नाही, पण आम्हाला आवडतं त्यामुळे आम्ही टोमॅटो प्युरे घालतो. आता कांदा आपला थोडा मऊ होऊ दे आणि थोडं त्याला तेल सुटू दे. कांदा जास्त भाजायचा नाही, कारण आपला हा पण कांदा आहे ना त्याच्यावरनं येणार आहे, त्यामुळे थोडंसं तेल सुटूपर्यंत थोडा लाल होईपर्यंत भाजायचा. आता थोडी धनिया पावडर,
लाल तिखट,
लाल तिखट थोडं घातलं आहे, आपला बिर्याणी मसाला सोहानावाला जो नॉर्मल मिळतो आपल्याला, आणि हळद घातली.
बिर्याणी मसाला, हळद.
आणि आता थोडं हलवूया. आता हे सगळे मसाले तेल सुटूपर्यंत जरा हलवून घेऊया मस्त, कारण मसाल्यांना तेल सुटल्याशिवाय मग ते त्याचा फ्लेवर आहे ना येणार नाही. त्याच्यानंतर लगेच आपण टोमॅटो प्युरी घातली, ते पण जरा हलवून घेऊया. आता इथे आपण थोडी आलं लसणाची पेस्ट टाकली आणि आता हे थोडं हलवूया, एकजीव करून घेऊया आलं लसणाची पेस्ट मसाल्यांमध्ये. आता आपण या भाज्या ज्या शॅलो फ्राय केल्यात ना थोडं तेलामध्ये, ते आता घालूया. पहिल्यांदा फ्लावर घातला आहे, परत आपण थोडं गाजर आणि शिमला मिर्च, वाटाणा आणि बीन्स हे थोडं हलवून घेऊया आता. आणि या भाज्या आहेत ना सगळ्या थोड्या शॅलो फ्राय केलेत, म्हणजे थोडं तेल टाकून आहे ना आधी हलक्या हलक्या हाताने भाजून घेतलं तेलामध्ये, म्हणजे आपल्याला जास्त परत वेळ लागत नाही. तर अशा भाज्या आता भाजून घेतलेत. आणि आता नाही घालायच्या, बरं ओके.
मी पण खातो.
तर आता इकडे भाजूया आपण थोडं तेलामध्ये भाज्या सगळ्या एकजूट होऊ दे. तर थोडंसं वरनं पाणी घालूया आपण, कारण आपले मसाले जळायला नकोत म्हणून, कारण खाली मसाले जळायला चालू होतं ना थोडं, त्यामुळे थोडं पाणी घालूया आणि थोडं भाज्या शिजवून घेऊया या पाण्यामध्ये. चवीपुरतं वरनं मीठ घालूया. मीठ घातले. पनीर आपण थोडं लेट घालायचं आहे, कारण पनीर जास्त जर शिजलं ना तर ते मग कचकच लागते, त्यामुळे आपण पनीर सगळ्यात लेट घालणार आहे. तर थोडं दोन मिनटं जरा शिजू दे. आपण थोडं त्याला झाकून ठेवले भाज्यांना, म्हणजे त्यांना आहे ना हवा वगैरे थोडं हवा बंद करून ठेवले, म्हणजे थोडं आता शिजतील त्या पटकन, वाफलून निघते ना त्यामुळे. आता तिकडे आपली भाजी थोडी वाफलते, तोपर्यंत आपण आता काय करूया, कढीची तयारी करून घेऊया आधी, म्हणजे आपल्याला वेळ आपला वाया जाणार नाही. तर इकडे आता कढीची लगेच तयारी करून घेऊया. थोडं भांडं ठेवलं आपण आता पातेलं.
पाते दूध आहे.
दुधूच नाही आहे ते, भाजीच पातेलं आहे तुझ्या, तुझ्या दुधूच नाही आहे ते. आता थोडंसं भांडं गरम झालं आहे, आता आपण त्यात थोडं तेल घातलं आहे, थोडं तेल गरम होऊ देऊया. म्हणजे आपण इकडे आपली तयारी करून ठेवली ना, हे ताक आणि ही कढीची तया तयारी करून ठेवली, ते आपण इकडे करून घेऊया आता कढी. तर थोडं तेल गरम झालं की थोडं मोहरी टाकूया. मोहरी तडतडायला लागली, मग थोडंसं जिरं आणि हे आपण मगाशी काढून ठेवलं होतं ना कढीपत्ता, लसूण आणि
नाही.
मिरची, ते आता टाकलं आहे. ते थोडं तेलात आता थोडं भाजून घेऊया थोडा वेळ, एक दोन मिनटंच लागतात, जास्त वेळ लागत नाही.
मम्मा काय बनवत्या? हे नको नको.
कढी बनवते. आणि थोडीशी हळद घातली. आता हे भाजलं आहे, आपण आता यात ताक घालूया. आता काही काही लोकांना बिर्याणीबरोबर रायता आवडतं, पण आम्हाला कढीच आवडते, त्यामुळे आम्ही काय कढीच बनवतो. तर आता हे थोडंसं ताक पण शिजू दे आणि मसाले पण थोडे एकवटू दे. असा हा कलर आला याच्यावर. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आता थोडंसं वरनं कोथिंबीर टाकूया, म्हणजे आपली कढी झाली है ना,
हो.
झालं. तर थोडंसं याला उकळी येऊ दे, म्हणजे आपली खायला कढी रेडी झाली. आपण इकडं भाज्या शिजायला ठेवलेल्या, त्या आता वाफरलेत, तर थोडं शिजले का चेक करू, नाही तर अजून थोडंसं मग थोडा वेळ एक दोन मिनटं ठेवूया शिजायला.
हम्म, शिजू दे.
हे बघा आपली कढी मस्त उकळली आता, म्हणजे शिजली आहे, उकळी फुटली त्याला आता. आणि इकडे आपली भाजी आता थोडीशी एक दोन मिनटं अजून शिजू दे. तर इकडे बघा भाज्या आपल्या शिजलेत आहे. तर आता थोडं चेक करूया आपण शिजलेत का, कारण भाज्यांना थोडा वेळ लागतो शिजायला. तर मधनं मधनं चेक करताना आपण थोडे शिजवायला लागले. भाज्या आपल्या शिजलेत आता. तर यामध्ये आता पनीर टाकूया सगळ्यात शेवटी आपलं, म्हणजे आपल्याला पनीर पण लगेच शिजेल. तर आता यात टाकून थोडं शिजूया. तर आता आपण पनीर टाकून घेतले, तर एक दोन मिनटं शिजू दे अजून, म्हणजे पनीर पण भाज्यांबरोबर आहे ना एकरूप होऊन जाते. तर थोडं झाकून ठेवूया एक दोन मिनटं. आता आपण लेअरिंग करून घेऊया आपल्या बिर्याणीची. इथं भाजी झाली आहे, आपण भात शिजवून घेतला आहे. भात आहे ना त्यात काजू पण आधीच घातलेत, त्यामुळे ते भाता शिजताना शिजलेत. ते थोडं थोडं आपण भात आणि खाली टाकून घ्यायचा, मग वरनं भाजी घालायची, म्हणजे लेअर करायची एक. हे बघा असं, म्हणजे आपण परत थोडा वेळ दम द्यायला ठेवणार आहे ना, त्यामुळे आधी थोडा भात घातला, आता वरून थोडी भाजी, परत एक भाताची लेअर घालायची. असं आपण लेअरिंग करून घेऊया. हे बघा असं टाकून घ्यायचं.
तसं टाकून काय यायचं?
खाऊ आहे ना तो, म्हणून टाकून घ्यायचं. तर आपण हे केशरचं पाणी केलं आहे ते थोडं वरनं टाकून घेऊया, म्हणजे वासासाठी चांगलं वाटतंय. आता वरनं परत आपले हे भाजलेले तळलेले कांदे वरनं टाक, भाजीची लेअर परत घालूया. अशात लागलाय दंगा कराय, तेवढं ते इग्नोर करा. आणि ह्याच्यावर आता भाजी टाकली ना, परत वरनं आपण भाताची लेअर घालणार आहे. हे बघा, आणि वरनं आपण केसरचं पाणी घातलं आहे कलरसाठी. आता इथं गॅसवर ठेवूया आणि जरा दम देऊया ह्याला. थोडं बारीक केला गॅस, हे बघा एकदम छोटा गॅस आहे. आणि ह्याच्यावर आता आपण झाकून ठेवलं हे, थोडं वजन ठेवून दम द्यायला ठेवलं आहे. तर आता किती वेळ ठेवायचं असते?
पाच मिनिट.
पाच मिनटं दम देऊया हे बघा गॅसवर, म्हणजे आपल्याला खायला बिर्याणी रेडी होईल. तर पाच मिनटं दम देऊया आणि मग तुम्हाला जेवताना डायरेक्ट दाखवतो कशी टेस्ट झाली ते पण सांग.
मस्त संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आता जेवायची वेळ झाली, जेवायला घेतलं आहे. इकडे मस्त दृश्यम टू लागला आहे. दृश्यम टू बघत बघत आपण आता बिर्याणी घेतली आपली. हे बघा मस्त झाली आहे veg biryani आणि इकडे कढी. तर नॉर्मली मला माहिती आहे टेस्ट मस्तच असते, तरी पण दर शनिवारी आम्ही बनवतो त्यामुळे ना, तरी तुम्हाला मी एकदा टेस्ट करून दाखवतो, म्हणजे सांगतो की कशी आहे. मस्त आहे,
थांबा एक मिनिट, मी काढते, थांबा.
मस्त झालं. मस्त झालं. खाल्लं. चला आता जेवण करूया मस्त आणि आता परत आराम करायचा. तर हा थोडा वेगळा व्हिडिओ होता, कारण आपण दरवेळी बाहेर गेल्यावरच आणि आजूबाजूच्या परिसरात फिरायला गेल्यावरच व्हिडिओ बनवतो. हा थोडा वेगळा व्हिडिओ होता. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर असे अजून व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर. तर मध्ये आधी मी असे व्हिडिओ तुम्हाला देतच जाईन म्हणजे बघायला. तर थोडे वेगळे वाटत असतील हे, तर आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.